मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला जे काही प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे तर त्याच्या नेमक्या मार्गदर्शक सूचना कोणत्या किंवा आपल्याला एक आशा स्वयंसेविका या नात्याने कशा प्रकारे पैसे म्हणजे कशा प्रकारे मानधनाचं कुठल्या निकषाच्या आधारे वितरण होतं हे आज व्यवस्थितरित्या तुम्हाला समजून सांगणार आहे. तर बघा, जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर इंटेन्सिव्ह क्रमांक सहाच्या मार्गदर्शक सूचना म्हणजे प्रधानमंत्री मातृवंदना योजना P M M V Y सन दोन हजार चोवीसचे उद्दिष्ट. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत आशांनी तिच्या कार्यक्षेत्रातील गर्भवती महिलेची नोंदणी, तपासणी, शासकीय आरोग्य संस्थेत प्रसूतीकरिता संदर्भित करण्यात व बालकास दुसरा पेंटा देण्यास सहकार्य करणे. तर हे उद्दिष्ट आहे की आपण त्या बालक म्हणजे जी काही गर्भवती महिला आहे तिची नोंदणी, तपासणी आणि प्रसूती तसेच दुस बालकाचा दुसरा पेंटा होईपर्यंत सहकार्य केल्यास. आता मार्गदर्शक सूचना कुठल्या आहेत बघा. सदर योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचे हस्तलिखित आणि ऑनलाईन फॉर्म संबंधित आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांनी त्यांच्या नावाने दिलेल्या युजर I D आणि पासवर्ड वापर करून भरणे अपेक्षित आहे. तर आपल्याला जो काही युजर I D आणि पासवर्ड प्रधानमंत्री मातृवंदना योजनेसाठी मिळालेला असतो तर त्यावरती हे आपले फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर बघा, त्यासाठी आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना केंद्र शासनाकडून संपूर्ण देशभरात एकच लाभांश रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे. केंद्र शासन स्तरावरून उपरोक्त नमूद लाभांश रक्कम आशा सेव सेविका, अंग अंगणवाडी सेविका यांच्या आधार लिंक म्हणजे आधार सीडेड असलेल्या बँक पोस्ट खात्यामध्ये डी बी टी मार्फत थेट जमा होते. तर कशा प्रकारे मानधन हे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला मिळणार आहे ते बघा. तर मानधन वाटपाचे निकष पुढीलप्रमाणे राहतील. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर लाभार्थ्यांसाठी पात्र संवर्ग. तर आशा स्वयंसेविकांना बघा, अर्ज ड्यू असलेल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत भरल्यास, तर पहिलं मुलं असलं तर आशा स्वयंसेविकांना पहिला हप्ता दीडशे, त्यानंतर दुसरा हप्ता बघा, अर्ज ड्यू असलेल्या दिनांकापासून तीस दिवसानंतर भरल्यास म्हणजे ते तीस दिवसांच्या आत भरल्यास आपल्याला दीडशे रुपये, नंतर भरल्यास पन्नास रुपये. आणि दुसरा बघा, आशा स्वयंसेविकांना शंभर रुपये आणि इथं तीस दिवसानंतर भरल्यास पन्नास रुपये. तर अशा प्रकारे तीस दिवसाच्या आत जर आपण अर्ज ड्यू असलेल्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत जर भरला तर आपल्याला टोटल अडीचशे रुपये एवढं तिसऱ्या ह्याच्यात मानधन मिळणार आहे. आणि इथं नंतर भरल्याच्या नंतर शंभर रुपये. तर बघा, दुसरे मूल मुलगी असल्यास एकाच टप्प्यात आशा स्वयंसेविकांना अडीचशे रुपये आणि अर्ज ड्यू असलेल्या दिनांकापासून तीस दिवसानंतर भरल्यास शंभर रुपये. तर लाभार्थींनी स्वतः ऑनलाईन नोंदणी केली असल्यास आशा अंगणवाडी सेविका यांनी स्वतः जाऊन लाभार्थ्याची क्षेत्रभेट लाभार्थी पडताळणी केल्यास एकाच टप्प्यात आशा अंगणवाडी सेविकांना दीडशे रुपये.
व अर्ज ड्यू असल्यानंतरच्या दिनांकापासून ती तीस दिवसांनी भरल्यास पन्नास रुपये इतका लाभ, इतका मोबदला मिळणार आहे. तर त्यानंतर बघा, पहिले मूल पहिला हप्ता, गर्भवती महिलेची प्रसूती, प्रसूतीपूर्व नोंदणी म्हणजे ए एन सी नोंद झालेल्या तारखेनंतर तीस दिवसांच्या आत पोर्टलवर भरण्यात यावा. दुसरे मूल दुसरा हप्ता, पहिले मूल दुसरा हप्ता प्रसूतीनंतर चौदा आठवड्यानंतर म्हणजे नव्वद दिवस नवजात शिशूचे प्राथमिक लसीकरण पूर्ण झालेल्या तारखेनंतर तीस दिवसाच्या आत पोर्टलवर भरण्यात यावा. दुसरे मूल मुलगी असल्यास प्रसूतीनंतर चौदा आठवड्यानंतर नव्वद दिवस नवजात शिशूचे प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्यास त्यानंतर तीस दिवसाच्या आत पोर्टलवर भरण्यात यावा. तर बघा, आशा सेविका कामावर आधारित मोबदला असल्यास त्यांनीच वरील नियमांच्या अनुषंगाने मानधन रक्कम जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व अशीच उपयुक्त माहिती हवी असल्यास आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.